हाय, तर आजच तो स्पेशल डे होता ज्याची मी एवढ्या दिवसांची वाट बघत आहे आणि तुम्हीही, म्हणजे Sanji, ज्यासाठी मी तुम्हाला रोज व्हिडिओ दा टाकून तुम्हाला अपडेट देत राहते. तर आज माझी Sanji होती, त्यासाठी मी सकाळीच उठून आज रेडी वगैरे होत होती आणि आज मला केसही धुवायचे होते. तसे आमच्याकडे Sanjiला धुतात. नाश्ता वगैरे करून घेतला आणि लगेच मी रेडी झाले. तर आज माझा Sanjiसोबत फोटोशूटही होता. हा माझा फोटोशूटचा लुक आहे. तुम्हाला याचाही ब्लॉग लवकरच मिळेल. तर तुम्हाला याचा पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे पूर्ण ब्लॉग लवकरात लवकर मिळतील आणि सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल. आम्ही लवकर फोटोशूट करून घरी निघालो, कारण घरी आज माझ्या Sanjiचा पुढचा प- कार्यक्रमाची तयारी चालू होती. घरी आल्यानंतर बघितलं ताईने पूजा वगैरे छान केली होती आणि आज फुलं पण आले होते बाहेरचे, तर पूजा अजूनच सुंदर दिसत होती. अशी काहीशी आमच्या घरची पूजा झाली होती आणि इथेही माझी साडी पण ठेवली होती. तर माझं इथे सगळं पूजा वगैरे करून झाली आणि आमच्या घरच्यांनी आमच्या ताट होतं, म्हणजे आमच्याकडे असं काही राहतं की सांजेच्या दिवशी ताट करतात. तर घरच्या घरच्यांची Sanjiच्या ताटाची तयारी पण झाली होती. त्यांनी डेकोरेशन पण छान करून ठेवलं होतं. आणि आता आम्हाला आज आंब्याच्या पो आंब्याचा रस आणि पोळीचं पुरणाचं ताट होतं, ते भरून ठेवलं होतं. आईने लगेच आम्हाला इथे हळदी कुंकू, मला हळदी कुंकू लावला आणि साडी Sanji साडी भेट म्हणून दिली. तर असं आमच्याकडे दिल्या जातं, पण ते त्याच दिवशी दिल्या जातं. साडी वगैरे आधीच आणली होती बरं. आणि दुपारी लगेच जेवण वगैरे आवरले आणि सगळे आपापली कामं करायला लागलो. सगळ्यांनी आपापली कामं वाटून घेतली होती. मग बाबाच कसे मागं राहतील, तर आज बाबांनी ठरवलं होतं की मी आज उसळ फोडणी घालणार. म्हणजेच आज आमच्याकडे नाश्त्याला मटकीची उसळ होती रात्रीच्या प्रोग्रामला आणि ती बाबांना फोडणी घालायची होती आणि त्यांच्या हातची टेस्ट कशी लागते हे त्यांना स्पेशली सगळ्यांना सांगायचं होतं. तर आज दुपारपासून आईने सगळी तयारी केली. माझ्या सगळ्या तयारीचं क्रेडिट फक्त बाबा घेणार, कारण फोडणी त्यांनी घातली म्हणून. तर बाबांनी इथे उसळ वगैरे फोडणी घालून ठेवली होती आणि आईही त्यांच्या कामी लागल्या होत्या. त्यांनी चंदन वगैरे सगळं उगवून ठेवून दिलं आणि ताई इथे लगेच माझं वाणाचं ताट काढायला घेतलं. आमच्याकडे सात वाणं ठेवतात, म्हणजे जे आपण मिठाई म्हणतो, लाडू, पेढा, जे तुम्ही बर्फी वगैरे काढता ते सर्व ते सर्व इथे करून तयार झालं होतं. आणि लगेच पुढे डेकोरेशनची तयारी चालू झाली होती. हे सर्व ते डेकोरेशन आहे जे वरती आम्हाला न्यायचं आहे, म्हणजेच हे आमच्या घरचं आहे. आम्ही घरीच डेकोरेट करून ठेवलं होतं, जे फक्त वरती छान जेव्हा ताट नेईल तेव्हा सजावटीसाठी. आणि ह्याही पुऱ्या त्यासाठीच आहे बरं, वाणांवरती झाकायला. आमच्याकडे अशा काही पुऱ्या बनवून झाकतात. मग म्हटलं सगळेच कामं करते तर आपण कशाला बसायचं. मीही थोडा हातभार लावला. मी केलेलंच काम मी परत करत होती, म्हणजेच मी तांबूल बनवला आणि त्याला वाटायचं आणि काढायचं हे काम मीच केलं. नाश्त्याची वगैरे सगळी तयारी झाली होती. आईने सर्व सामान काढून ठेवलं होतं, सगळी तयारीही करून ठेवली होती. खालची तयारी झाली तर लगेच वरती इथे आमचे डेकोरेशनवाले पण आले होते. आमचा प्रोग्राम करायचं हे निश्चित नव्हतं, कारण आमचं असं चालू होतं जर पावसाने आम्हाला आभाळ जर आलं, पावसाने जर आम्हाला जर साथ नाही दिली तर प्रोग्राम खाली होऊ शकतो. पण नशीब त्या दिवशी पाऊस नव्हता आणि आभाळ स्वच्छ होतं, म्हणून मग प्रोग्रामचं डेकोरेशन सगळं वरती करून ठेवलं. डेकोरेशनवाल्यांचं चालू झालं आणि लगेच मी इथं माझी स्वतःची साजसजावट चालू केली, म्हणजेच मेकअप करायला सुरुवात केली. मेकअप जास्त करायचं नव्हतं आणि मला स्वतःच हातानेच करायला मेकअप आवडते, माझ्या हातचंच मेकअप मला आवडते. आणि तसंही प्रेग्नन्सीमध्ये मी जास्त केमिकल्सवाले किंवा असं कुठलीच गोष्ट यूज केली नाही आहे, त्यामुळे आजचा दिवस स्पेशल होता म्हणून मी थोडंफार हे मेकअप करत होती.
आणि मी स्वतःच्या हातानेच केलं. थोडीफार मदत घेतली म्हणा ताईची वगैरे, माझ्या बहिणींची, त्यांनीही केली, पण जेवढं माझ्या स्वतःच्या याने करता येईल मी तेवढं करते. फाउंडेशन आणि सी सी क्रीम याशिवाय काहीच यूज नाही करत आणि कॉम्पॅक्ट पावडर हे साधं नॉर्मल राहते, बस मी तेवढंच यूज केलं. आणि माझं असं होतं की मी प्रेग्नन्सीमध्ये नेलपेंटपासून पण काहीच असं यूज नव्हतं केलं, सो मी त्या गोष्टी पूर्ण अवॉइड केल्या होत्या. नेलपेंट वगैरे काहीच यूज नव्हती करत. मग थोडं फक्त रात्रीचा प्रोग्राम आहे म्हणून हायलाईट केलं. आणि हां, डोळ्याचा मेकअप तर पाहिजेच पाहिजे. आणि तसेही माझे डोळे खूप मोठे दिसतात, सगळी तयारी छान होईल आणि डोळेच नंतर सुजले सुजले दिसतात, म्हणून मग डोळ्याचाही मेकअप करून ठेवलं. ज्वेलरी वगैरे येऊन रेडी होती. ही काही घरी बनवलेली ज्वेलरी नाही आहे, तर ही आर्टिफिशियल आहे, म्हणजेच आम्ही विकत आणलेली होती. तीही ज्वेलरी बनवून घेतली आणि लगेच स्वतःची तयारी करून घेतली. साडी वगैरे घालून ज्वेलरी घातली आणि असा काहीसा होता माझा फायनल लुक. तुम्हाला जर माझा फायनल लुक आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. वरती गेलो, वरती पण सगळं छान डेकोरेशन झालेलं होतं. आधी तर असं वाटत नव्हतं की इतकं छान दिसेल, पण जेव्हा लाईट्स वगैरे लागले ना तेव्हा इतकं सुंदर दिसत होतं. सर्वांनी आपापली कामे वाटून घेतली आणि सगळे आपापली कामे करत होती. ताईनेही त्यांचं सगळं डेकोरेशनचं वरचं सामान आणून ठेवलं होतं आणि त्यांनीही छान टिपॉय वगैरे सजून ठेवला. असा काहीसा माझा पाळणाही सजला होता, ज्याच्यावरती आता मला बसवणार आहे. आणि हे आमच्याकडे वरती आंब्याचं झाड आहे, त्यामुळे त्यालाही लाईटिंगनं खूप सुंदर डेकोरेट केलं होतं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक् चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कमेंट वाचायला आम्ही खूप एक्सायटेड असतो, कारण तुमच्या कमेंटनेच आम्हाला थोडंफार का होईना मोटिवेशन.